गुड आफ्टरनून विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे double academy ऑनलाईन प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतो. आज आपण बघणार आहोत कोल्हापूर महानगरपालिका दोन हजार पंचवीस जे रिक्त पदाची भरती आहे, एकूण जे पद आहेत ग्रुप बी, ग्रुप सी आणि ग्रुप डी तिन्ही पदाची व्यवस्थितरित्या आपण डिटेलमध्ये माहिती सांगणार आहोत. कधी जाहिरात येणार आहे, कोणते पद भरले जाणार आहेत त्याविषयी, त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे, तसेच तुम्ही जर नवीन असाल तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. ओके, त्या अगोदर अकॅडमीमध्ये ज्या बॅचेस स्टार्ट झालेल्या आहेत यामध्ये F D I fast track revision batch तांत्रिक विषयासहित सुरू झालेली आहे. नऊशे नव्याण्णव ऐवजी तुम्हाला फक्त पाचशे पंचावन्न रुपयामध्ये बॅच जॉईन करता येणार आहे. यामध्ये आतापर्यंत जे क्लास झालेले आहेत ते तुम्हाला रेकॉर्डिंग स्वरूपामध्ये व्हिडिओ पाहता येणार आहेत, व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा, तसेच टेस्ट सिरीज आणि बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये उपलब्ध असणार आहेत. तसेच विविध ज्या बॅचेस स्टार्ट झालेल्या आहेत नवीन वर्षानिमित्त, यामध्ये पन्नास टक्के ऑफर ठेवण्यात आलेली आहे. अंगणवाडी सुपरवायझर सरळ सेवा अंतर्गत असेल आयसीडीएस विषयासहित, त्यानंतर स्वच्छता निरीक्षक, टेट, मनपा बॅच, पशुसंवर्धन, समाज कल्याण, रेल्वे भरती, वनरक्षक भरती या सर्व बॅचेस स्टार्ट झालेल्या आहेत. त्याकरिता तुम्हाला लवकरात लवकर अकॅडमीचा जो मोबाईल क्रमांक आहे त्यावरती संपर्क करायचा आहे. ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती तुम्ही ऍडमिशन घेण्याकरिता कॉन्टॅक्ट करायचा आहे. ओके, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण नंबर दिलेला आहे. जास्त वेळ न घेता जे काही अपडेट आलेली आहे कोल्हापूर मनपा रिक्त पदा भरण्याबाबत त्याविषयी आपण इन्फॉर्मेशन बघूया. दोन हजार सव्वीस मध्ये कोणी प्रश्न उपस्थित केला होता? कोल्हापूरचे विधानसभेचे विधान परिषद आमदार सतेज पाटील, अशोकभाई जगताप, जयंत आसगावकर, अभिजित वंजारी, राजेश राठोड, धीरज लिंगाडे हे विधान परिषद आमदार आहेत. प्रज्ञा सातव. सन्माननीय मुख्यमंत्री पुढील गोष्टीचा खुलासा करतील का, याबाबत त्यांनी काय सांगितलेलं आहे? कोल्हापूर महानगरपालिकेचे जे एकूण पद आहेत रिक्त ते पस्तीस टक्क्यापेक्षा जास्त भरण्यास अगोदर मान्यता दिलेली नव्हती. एकूण किती पद आहेत? चार हजार सहाशे एकसष्ट पदापैकी एक हजार सातशे ब्याऐंशी पदे रिक्त आहेत. यामध्ये group A, group B, C आणि डी चारही गट या गटाचा समावेश आहे. महानगरपालिकेच्या एकूण उत्पन्नाच्या पस्तीस टक्क्यापेक्षा जास्त उत्पन्न नोकर पगारावरती खर्च न करण्याचे बंधन घातल्यामुळे महानगरपालिकेस मंजुरे मंजूर पद भरण्यास अडचणी निर्माण होत असल्याची बाब निदर्शनास आली आहे. हे खरं आहे का? मुख्यमंत्र्यांनी सांगितले होय. त्याचा जे मर्यादा आहे पस्तीस टक्क्याची मर्यादेची अट या ठिकाणी मुख्यमंत्र्यांनी शिथिल केलेली आहे. म्हणजे इथून पुढे चौदा दोन दोन हजार तेवीस रोजीचा जो शासन निर्णय होता त्याला स्थगिती दिलेली आहे. पदा भरण्याकरिता उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री यांच्या निर्देशनानुसार कार्य पुढील कार्यवाही रिक्त पदे भरण्यासंदर्भात करण्यास सांगितलेलं आहे. ओके, तर यामध्ये कोणकोणत्या पदाचा समावेश असेल?
सॅनिटरी इन्स्पेक्टर असेल, आरोग्य सेवक, आरोग्य सेविका, तसेच लिपिक, लिपिक टंकलेखक, विविध महानगरपालिकेमध्ये जेवढे काही रिक्त पद आहेत, स्वच्छता निरीक्षक असेल किंवा वरिष्ठ लिपिक, कनिष्ठ लिपिक, या साऱ्या पदाचा ग्रुप ग्रुप सी आणि ग्रुप डी विषयी आपण बोलत आहोत. ओके, हे सारे पद भरले जाणार आहेत सरळ सेवे मार्फत. ओके, येणाऱ्या नवीन वर्षामध्ये जानेवारीमध्ये ही जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. याकरिता तुम्हाला आतापासून तयारीला लागायचं आहे. ओके, ही झाली संपूर्ण इन्फॉर्मेशन जे काही रिक्त पद होते किंवा जाहिरात कधी येणार आहे काय त्याविषयी आपण आणि कोणत्या पदाकरिता जाहिरात प्रसिद्ध होणार आहे याविषयी आपण डिटेलमध्ये माहिती पाहिलेली आहे. त्यानंतर ज्या नवीन जाहिराती राज्यामध्ये पन्नास हजार पदांची मेगा भरती विविध विभागामध्ये केली जाणार आहे, त्याकरिता आपण आतापासूनच अभ्यास अभ्यासाला लागायचा आहे. त्याकरिता तुम्हाला योग्य मार्गदर्शनाची गरज आहे. यामध्ये पशुसंवर्धन आयुक्तालय भरती सात हजार पदाची भरती केली जाणार आहे. यामध्ये तीन हजार पदे पशुधन पर्यवेक्षकाची आहेत. त्यामध्ये प्रयोगशाळा असेल, तांत्रिक सहाय्यक, लिपिक, कनिष्ठ, वरिष्ठ लिपिक या सर्व पदांचा समावेश असणार आहे. यामध्ये तुम्हाला टेस्ट सिरीज, ई बुक, नोट्स मोफत मिळणार आहे. व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा, लेक्चर अनलिमिटेड वेळा आपण पाहू शकता. तसेच पहिल्याच प्रयत्नामध्ये यश कसं मिळवायचं आहे त्याकरिता तुम्हाला योग्य मार्गदर्शन प्रत्येक विषयाचा P Y Q plus topic wise M C Q आपण क्लासमध्ये पाहणार आहोत. याकरिता तुम्हाला जी फी आहे बॅचची पंचवीसशे रुपयामध्ये सहा महिन्याची व्हॅलिडिटी किंवा तुमची एक्झाम होईपर्यंत व्हॅलिडिटी असणार आहे. तसेच तीन हजार पदाची वनरक्षक पदाची भरती निघणार आहे. याकरिता ऑनलाईन बॅच, याचे जे विषय आहेत सर्व विषय म्हणजे मराठी, इंग्लिश, गणित, बुद्धिमत्ता, जीके आणि इंग्रजी या विषयासहित ही बॅच लॉन्च करण्यात आलेली आहे. कालावधी आहे एक वर्षाचा. तुम्हाला टीसीएस आणि आयबीपीएस पॅटर्ननुसार सर्व विषय शिकवले जाणार आहेत. या बॅचची फी फक्त दोन हजार रुपयामध्ये आहे. तुम्हाला बॅच जॉईन करण्याकरिता अकॅडमीचा जो मोबाईल क्रमांक आहे eight zero one zero four five double seven six zero या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. संपूर्ण माहिती तुम्हाला देण्यात येणार आहे. ओके, आपल्याला व्हिडिओ आवडला असेल लाईक करायचा आहे. तसेच आपण जर नवीन असाल तर सबस्क्राईब पण नक्की करून ठेवायचं आहे, जेणेकरून तुम्हाला नवीन अपडेट एक्झाम रिलेटेड जे नवीन जागा येणार आहेत, कोणती भरती निघणार आहे, त्याचा रिझल्ट सर्व आपण अपडेट वेळोवेळी देत असतो. त्याचं तुम्हाला नोटिफिकेशन मोबाईलवरती येत जाईल. ओके, thank you सर्वांचे. परत भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.